नमस्कार, मी डाॅ. स्मिता सदानंद मुकणे ठाण्याहून बोलते आहे. स्पर्धा क्रमांक 8, Kavyayog kavyasanstha Pune. प्रथम वर्धापन दिनानिमित्त आयोजित काव्ययोग काव्यकरंडक स्पर्धा 2025 साठी मी माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे करूणासागर सिंधू. नव्हते कुणीही त्यांचे, जे घेईल प्रेमाने जवळ. नव्हते कुणीही त्यांचे, जे घेईल प्रेमाने जवळ. काळजी घेत त्यांची फिरवत हात डोईवर. नव्हते कुणीही त्यांचे, जे घेईल प्रेमाने जवळ. काळजी घेत त्यांची फिरवत हात डोईवर. रस्त्यावर होती निराधार, अनाथ मुले बेघर. सिंधू आईच्या मायेचा मिळाला त्यांना आधार. सिंधू आईच्या मायेचा मिळाला त्यांना आधार. झाली ती त्यांची माई, डोळ्यांत करुणा दाटली. झाली ती त्यांची माई, डोळ्यांत करुणा दाटली. अन्न वस्त्र निवारा शिक्षण मुलांस देई सारी. न भासली चणचण वेगळी, न भासली चणचण वेगळी, आईच्या पदरात मुले राहिली. झाल्यावर मोठी कितीक शिक्षित होऊन वावरती. झाल्यावर मोठी कितीक शिक्षित होऊन वावरती. सिंधुताई ही वर्ध्याची, नशिबी दुःख झेलली. सिंधुताई ही वर्ध्याची, नशिबी दुःख झेलली. दुष्टांचे ऐकून नवऱ्याने गर्भिणी पत्नी सोडली. दुष्टांचे ऐकून नवऱ्याने गर्भिणी पत्नी सोडली. करीत संघर्ष जगण्यासी, करीत संघर्ष जगण्यासी भीक मागत जगली. देऊन गाईच्या गोठ्यात जन्म मुलीची काळजी घेतली. देऊन गाईच्या गोठ्यात जन्म मुलीची काळजी घेतली.
पाहुनी रस्त्यावरी अनाथ लहान मुले ती, पाहून रस्त्यावरी अनाथ लहान मुले ती, गलबलून उठली, सर्वांची आई बनली. गलबलून उठली, सर्वांची आई बनली. मुलगी दगडू हलवाईंना देऊन कार्य करण्या निघाली. हजारो अनाथांची माय ती प्रेमाने माई बनली. हजारो अनाथांची माय ती प्रेमाने माई बनली. अनेक अनेक अनाथाश्रम महाराष्ट्रात काढून, अनेक अनाथाश्रम महाराष्ट्रात काढून, बेघर मुले नि स्त्रियांचा आसरा बनून, आदिवासींसाठीही पर्यायी जागा मिळवून, सिंधुताईंनी त्यांचेही केले तिथे पुनर्वसन. सिंधुताईंनी त्यांचेही केले तिथे पुनर्वसन. या तिच्या समाजकार्याचा गौरव देशविदेशांत. या तिच्या समाजकार्याचा गौरव देशविदेशांत. अनेक पुरस्कार या मातेस केले गेले बहाल. अनेक पुरस्कार या मातेस केले गेले बहाल. करुणेचा सागर सिंधू, करुणेचा सागर सिंधू, या सर्वांसाठी तुझे परिश्रम. राहील महान तुझे कार्य सर्वांच्या लक्षात कायम. राहील महान तुझे कार्य सर्वांच्या लक्षात कायम. धन्यवाद.